देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दसऱ्यापूर्वीच नागरिकांना मोठे गिफ्ट दिले आहे. अमृत भारत रेल्वेचा आज भव्य शुभारंभ करण्यात आला. ही रेल्वे उधना येथून सुरू होऊन ओडिशातील ब्रह्मपुरी येथे थांबणार असून प्रवासादरम्यान गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि ओडिशा अशा चार राज्यातून ही रेल्वे मार्गक्रमण करणार आहे. महाराष्ट्रातील तब्बल 14 स्थानकांवर रेल्वेचा थांबा असेल. विशेष म्हणजे ही रेल्वे तब्बल 17,000 किलोमीटरचा प्रवास अवघ्या 33 तासात पूर्ण करणार आहे. नंदुरबार रेल्वे स्थानकावर आल्यानंतर या रेल्वेला संसद रत्न पुरस्कार विजेते माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी हिरवा झेंडा दाखवून पुढे मार्गस्थ केले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, रेल्वे अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी तसेच रेल्वे कमिटी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंदुरबारकरांसह जिल्ह्यातील नागरिकांना या नव्या सेवेमुळे प्रवासाची नवी सोय उपलब्ध झाली आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
आज मोदीजींनी अमृत भारत एक्सप्रेस अंतर्गत उधन्याहून ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वेची सुरुवात केलेली आहे. मोदीजींनी आज ब्रह्मपूर येथून या गाडीची सुरुवात केली आणि रेल्वे मंत्री सन्माननीय अश्विनी वैष्णवजी यांनी उधन्याहून या गाडीला झेंडा दाखवला. आज नंदुरबार स्टेशनवरून देखील ही गाडीला झेंडा दाखवण्यासाठी मी आणि माझ्यासोबत सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही मोदीजींचं आणि केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो की आपल्या इथून आज ओरिसाला जाण्यासाठी अजून एक नवीन गाडी आपल्या सगळ्यांसाठी आपल्या सेवेमध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे. नंदुरबार रेल्वे स्टेशनवरून आज देशभरात सर्व दिशेने जाण्यासाठी आज रेल्वे या मोठ्या संख्येने उपलब्ध आहे आणि आज ज्यांना जगन्नाथपुरीला दर्शन करायला जायचं आहे त्यांच्यासाठी पूर्वी ओखापुरी नावाने एक रेल्वे चालायची, आज त्याच्यामध्ये भर पडला आहे आणि ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वे गाडीची सुरुवात झाली. ही गाडी आठवड्यातनं एक दिवस राहणार आहे आणि दर आठवड्यात संडेला म्हणजे रविवारी ही ट्रेन चालणार आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या नागरिकांना ही एक खूप मोठी सोय या ठिकाणी केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी करून दिली आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं मोदीजींचे मी मनापासून आभार मानते.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.